अल्पसंख्याक समाजाच्या जमिनींवर बळजबरीनं कब्जा करण्याच्या तक्रारीवर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगानं कठोर पावलं उचलले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना 7 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. मोहम्मद सौदागर आणि 20 अन्य अल्पसंख्याक नागरिकांनी अभिजित खोसे, कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रताप दराडे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब बोटे यांच्यावर संगनमताचा आरोप केला. मोहम्मद सौदागर यांनी 17 ऑगस्ट 2025 रोजी आयोगाचे अध्यक्ष प्यारेजिया खान यांच्याकडे तक्रार केली की अभिजित खोसे आणि त्यांच्या टोळीनं मार्केट यार्ड, कोटी रोड येथील दुकाने व जमिनीवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. 13 ऑगस्ट 2025 रोजी खोसे यांनी सौदागर यांच्या दुकानाचं शटर तोडून 70,000 रुपये किमतीचं नुकसान केलं आणि न्यायालयीन स्थगिती आदेशाचा भंग केला. यावेळी सीसीटीव्ही कॅमेरे फोडण्यात आले. तक्रारीनुसार खोसे यांनी सौदागर कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली, तर कोतवाली पोलिसांनी सातत्यानं तक्रारींकडे दुर्लक्ष केलं. आयोगाने महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग अधिनियम 2012 अंतर्गत कारवाईचे आदेश दिले. पोलिसांच्या निष्क्रियतेची चौकशी होणार आहे. सौदागर यांनी तात्काळ पोलीस संरक्षण आणि कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली.